नमस्कार, मी आज आहे पंचायत समिती केज.
ते बंद करा.
बंद होणार नाही. मी शेतकरी कैलास मुंडे. मला शेताला पाणी देण्यासाठी शेततळं लागत होतं.
जर का एक मिनिट,
दोन महिन्यापासून मी इथं पंचायत समितीला वारंवार चकरा मारलेल्या आहेत.
ते बंद करायचं,
तर मी बीडीओ मॅडम आहेत, बीडीओ मॅडम तिकडे गेलेले आहेत, त्यांना मी इथं एकही प्रशासकीय माणूस बंद होणार नाही, बंद होणार नाही.
ते बंद करा. व्हिडिओ व्हिडिओ बंद करा.
मी हो ऑफिस मध्ये ऑफिस शेतकऱ्यांसाठी, ऑफिस शेतकऱ्यांसाठी माझी फाईल आहे.
हे ऑफिस आहे, इथं स्टंटबाजी करायची नाही. मुळे ते बंद करायला सांगा, बंद करायला सांगा.
दोन महिन्यापासून फाईल ह्या ऑफिसला फिरतीये, एकदाही मला मंजुरी दिलेली नाही. आता बोललो मी, होणार नाही. मला मी मॅडमला बोललो, मी मॅडम मी बोललो ना, बोललो दोन महिने झालं.
मुळे त्यांच्याकडनं घ्या तो मोबाईल बंद करा, मोबाईल बंद करा.
तुम्ही बघू शकता टी एस किती महिन्यामध्ये झालेलं आहे. ह्या पद्धतीनं प्रशासकीय दाब दबाव करतात शेतकऱ्यांवर. आणि ह्यांना बोलल्यानंतर त्यांनी म्हणले मंजुऱ्या बंद झालेल्या आहेत, तुम्ही इकडे या, तुम्हाला मंजुऱ्या त्यांनी एक इथं आदेश केलेला आहे. तर त्यांनी अशा प्रकारे सूचना दिलेली आहे. इथं इथं दाखव, तारीख सुद्धा नाहीये या सूचनेला, तुमच्या मंजुऱ्या बंद झालेल्या आहेत. आणि वारंवार इथं मी ऑफिसला येऊनही एकही प्रशासकीय अधिकारी टायमावर हजर नाहीये. तुम्ही बघू शकता अर्जुन मुंडे या नावाने फाईल शेततळ्याची आहे. तर हे प्रशासकीय अधिकारी शेतकऱ्यांसाठी कामाला असतात. तिथं शेतकऱ्यांना असं वाकून यावं लागतं. दोन दोन महिने झालं तरीही कसल्या प्रकारचे शेतकऱ्याची कामं करत नाहीयेत. तर हे प्रशासनाचा भोंगळा कारभार आहे. मी सीओ साहेबांकडे ही व्हिडिओ दाखवून मी पुढील कारवाई यांच्यावर करणार आहे. जय जवान, जय किसान. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कैलास अर्जुन मुंडे, मुक्काम पोस्ट देवगाव, तालुका केज, जिल्हा बीड. मी माझ्या शेतीला पाणी देण्यासाठी पंचायत समितीकडे शेततळ्याची मागणी गेल्या दोन तीन महिन्यापासून करत आहे. तुम्ही वरील व्हिडिओमध्ये बघितले असेल. बीडीओ मॅडम, दिवाने मॅडम असतील, त्यांच्या अंडर जी प्रशासकीय कामं करतात, कदम सर असतील, दराडे सर असतील, नरेगाचे जे असतील, इंजिनियर असतील, कसल्याही प्रकारच्या माझ्या कामाची दखल त्यांनी घेतलेली नाही. त्यासाठी आज मी पंचायत समितीत बीडीओ मॅडमकडे गेलो तर मॅडम म्हणले आता पावसाळा सुरू झाला आहे, तुमची प्रशासकीय मान्यता द्यायची बंद झालेली आहे. तर मी विचारलं तर त्यांनी मला उलटसुलट उत्तरे दिली आणि तिथं जी सूचना नोटीस दिलेली आहे त्याच्यावरही तारीखसुद्धा नाही. त्यांना विचारलं मी क कधीपासून प्रशासकीय मान्यता द्यायचं बंद केलेलं आहे, तर ते म्हणले आत्ता गेलेल्या तीन तारखेला. पण माझी फाईल गेल्या तीन महिन्यापासून ते दोन महिन्यापासून त्यांच्या ऑफिसला फिरते, तरीही त्यांनी माझं काम केलेलं नाही. प्रशासनाने यांना शेतकऱ्यांची कामं करण्यासाठी, जनतेची कामं करण्यासाठी नेमलेलं आहे, पण जनते लोकांना किंवा नागरिकांना यांच्या पुढे वाकून जावं लागतंय. खरं तर हे न हे प्रशासकीय अधिकारी आपले नोकर आहेत, आपल्यासाठी नेमलेले आहेत, त्यांना महिन्याच्या पगारी दिल्या जातात. मला सांगा, शेतकऱ्या राजांना आहे का पगार? काय पाहिजे शेतकऱ्या राजांना? हे फुलवलेलं ह्याला पाणी देण्यासाठी फक्त शेत शेतकऱ्याला पाणी देण्यासाठी योजना पाहिजे हो. काय पाहिजे मला सांगा? शेतकरी राजांना निसर्ग साथ देत नाही. निसर्गानं कधीतरी साथ दिली तर बरं होतंय, पण प्रशासनाने जे मोठमोठे अधिकारी असतील हे नेमलेले शेतकऱ्यांसाठी बाबा हे योजना शेतकऱ्यांपर्यंत गेल्या पाहिजेत, ते शेतकऱ्यांना लाभ भेटला पाहिजे. पण आजपर्यंत मला तुम्ही सांगा, अजिबात कोणताही प्रशासकीय शेतकऱ्यांचं काम करत नाही. पैसे मागतात, पैसे दिल्याशिवाय तर फाईल मंजूरच होत नाही. मी पैसे देऊनही माझे दोन दोन महिने झालं फाईल न ऑफिसच्या तिथं पडू नये. तुम्ही बघा वरील प्रमाणे कसा व्हिडिओ झालेला आहे. जय जवान जय किसान. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.